चोपड्यात एसटी बसच्या धडकेत दोन जणांना मृत्यू. चोपडा शहरातील मण्यारअली भागातून बस चोपडा बस स्थानकाकडे जात असताना दोन मोटरसायकलना दिली धडक. या धडकेत दोघं मोटरसायकलवरील चोपड्यातील रईस उर्फ सोनू पठाण व चुंचाळे येथील रवींद्र बहारे या दोघांचा मृत्यू झाला, तर दोन जण जखमी झालेत. संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्या. सदर घटनेची माहिती आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांना मिळताच त्यांनी तात्काळ उपजिल्हा रुग्णालय येथे भेट दिली, जखमींची विचारपूस केली, तसेच झालेल्या घटनेची माहिती घेतली आहे.
अण्णासाहेब, चोपडा शहरामध्ये एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. बसने काही जणांना उडवलं आहे, त्याच्यामध्ये दोन जणांचा मृत्यू झाला आहे. आपण या ठिकाणी आले, काय सांगा?
घटना दुर्दैवीच आहे. एसटीने वेगाने येत होती असं त्या व्हिडिओमध्ये दिसतंय आणि त्यामध्ये त्याने ज्या गाडीवर बसलेल्या लोकांना उडवलं त्यामध्ये दोन लोक मृत्युमुखी पडलेत. एक आहे रवींद्र म्हणून चिंचाळ्याचे आणि दुसरं आहे सोनू म्हणून. हा सोनू चोपडा शहरातलाच आहे. या सोनूचं तर 4 दिवसापूर्वी का 2 दिवसापूर्वीच लग्न झालेलं होतं. म्हणजे अतिशय त्यांच्या कुटुंबावर मोठा आघात झालेला आहे. म्हणजे जे स्वप्न पाहिले त्यांनी स्वप्न आज त्यांचा चुराडा झालेलं आहे. नक्की काय झालं हे अजून आपल्याला क्लिअर नाही, पण जशी मला माहिती पडलं की अशी घटना घडली म्हणून मी सिव्हिलला तातडीने आलो. त्यांच्यातलाच एक पेशंट जो आहे हा ॲडमिट केलेला आहे. तिथं प्रत्यक्ष जाऊन पाहिलं, डोक्याला मार लागलाय, थोडा पायाला मार लागलाय आणि मुक्क्या मार लागलाय. डॉक्टर सुरेश पाटील यांनी सिव्हिलच्या साऱ्या स्टॉपला तातडीने त्याच्यावर ते उपचार करायला सांगितले, लक्ष द्यायला सांगितलं. तो आता स्टेबल आहे. त्यांना सांगितलं एखादी 2 तासांनी त्याचा CT scan करून घ्या, त्या CT स्कॅनमध्ये काही आलं तर आपल्याला तातडीने त्याला हलवता येईल. पण 2 जण आमचे, जो एक सोनी आणि हा रवींद्र, हे मात्र आपल्या जीवाला मुकलेले आहेत. नक्की काय घडलं त्या ठिकाणी आता अजून त्याचा तपास चालू आहे. मी पोलिसांनाही इन्फॉर्म केलेलं आहे आणि शहर पोलीस स्टेशनचे साळवे साहेब तिथे हा ॲक्सिडेंट झाला त्या ठिकाणी थांबून पंचनामे वगैरे करतायत. बाकीचा स्टाफ इथे आला आहे, इथेही सिव्हिलच्या काही कर्मचाऱ्यांना मदत करतायत. मी आपल्या माध्यमातून साऱ्या आमच्या तरुण बांधवांना, जनतेला विनंती करेन, झालेली घटना दुर्दैवी आहे. आता ही नक्की चूक कोणाची आहे हे सर्व ज्यावेळेला संपूर्ण माहिती येईल त्यानंतर आपण याबद्दल बोलूया. पण झालेल्या याच्यामध्ये जे 2 जण ॲक्सिडेंटमध्ये गेले त्यांच्या कुटुंबाचं कधी न भरून येणारं नुकसान झालेलं आहे. त्यांना शासनाच्या वतीने काय करता येईल त्यासाठी आपण प्रयत्न करू. या साऱ्या घटनेची माहिती नामदार गुलाबरावजी पाटील पालकमंत्री यांना आणि मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय पवार साहेब यांना, गिरीशभाऊ यांना, महाजन यांना सुद्धा आपण देऊ आणि यांना जे जे सहकार्य डिपार्टमेंटच्या माध्यमातून करता येईल ते करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. पण मी आपल्या माध्यमातून जनतेला विनंती करतो की उगाच काही लोक अफवा पसरवतील, या अफवांवरती विश्वास न ठेवता आपण आपल्या शहरामध्ये शांतता पाळावी, जेणेकरून आपल्याला एकोप्याने राहता येईल. ॲक्सिडेंट झाला आहे, दुर्दैव आहे, त्याच्या ड्रायव्हरची चूक तर दिसते, पण काय झालं एक्झॅक्ट हे ज्यावेळेला संपूर्ण रिपोर्ट येईल त्यानंतर मी आपल्याशी पुन्हा बोलेन.
ओके.
लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा Jalgaon. Loknayak news.